रक्षाबंधनसाठी आपण झटपट होणारी मिठाई बघत आहोत, तीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग लगेच सुरुवात करूया रेसिपी बनवायला. सुरुवातीला इथे मी 50 ग्रॅम वेलची आणि 2 जायफळं कढईमध्ये गरम करून घेतले आहेत. अशी वेलची आणि जायफळ गरम केली तर त्याची पावडरसुद्धा खूप प्रमाणात पडते. शिवाय वेलचीची सालं वाया जात नाहीत आणि फक्त वेलचीच्या दाण्यांपेक्षा सालासकट केलेली वेलची पावडर खूप स्ट्रॉंग फ्लेवर देतो. इथे मी 1 वाटी काजू घेतले आहेत, अर्धी वाटी बदाम घेतले आहेत. अर्धी वाटी बदाम 10-15 मिनिटं कोमट पाण्यात भिजत घातले आहेत. अगदी 10-15 मिनिटंच भिजत घालायचे आहेत, म्हणजे त्याची अशी सालं निघतात. आपल्याला खूप ओलसर बदाम ठेवायचे नाही आहेत. आणि इथे अगदी 2 चमचे अक्रोड, 2 चमचे बदाम आणि 2 चमचे काजू ह्या 3 वस्तू आपण कोरड्या बारीक वाटून घेणार आहोत. आणि पिस्त्याचे थोडे तुकडे आहेत, चुरा आहे माझ्याकडे पिस्त्याची भरड, ती घेतली आहे. वेलची आणि जायफळ थोडे कोमट झाले की आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडीशी वेलची असेल तर वाटलीसुद्धा जात नाही, साखर टाकावी लागते, त्यामुळे वेलची अशी गरम करून घ्यायची आणि त्याची पावडर करून घ्यायची. वेलची बारीक करून मी घेतली आहे. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यात 1 वाटी काजू टाकलेले आहेत आणि त्याची आपण अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. जास्त फिरवलं तर तेल सुटतं म्हणून जास्त फिरवायचं नाही, फक्त पावडर करून घ्यायचे. सालं काढलेले बदामसुद्धा आपण वाटून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता बदाम ओले, खूप ओले नसल्यामुळे त्याची पावडरसुद्धा अशी सुकी झालेली आहे. नाहीतर मग ओली झाली तर आपली रेसिपी व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे बदाम अगदी 10 ते
15 मिनिटच पाण्यात ठेवायचे आहेत आणि काढायचे आहेत.
यामध्येच मी अर्धी वाटी मिल्क पावडर टाकून घेतली आहे बदामाच्या भरडमध्ये आणि तीसुद्धा याच्यात मिक्स करून घेतली आहे. म्हणजे सर्व मिश्रणात मिल्क पावडर गुठळ्या न होता व्यवस्थित मिक्स होईल. काजू आपण पावडर केलेले आहे, त्यामध्ये आता आपण बदाम आणि मिल्क पावडर मिक्सरमध्ये फिरवून मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये इतर सुकामेव्यांचा वापर केल्यामुळे काजू कतलीपेक्षा ही चवीला खूप छान लागते. आपण तिन्ही पावडर एकत्र करून मिक्स करून घेतले आहेत. गॅसवर कढईमध्ये 1 वाटी साखर घेतली आहे. आपण मिल्क पावडरचा सुद्धा वापर केला आहे आणि बदाम काजूला हलका हलकासा गोडपणा सुद्धा असतो. 1 वाटी साखरेमध्ये 1 वाटीच पाणी टाकलं आहे आणि आपण गुलाबजामला जसा पाक करतो तसाच पाक करायचा आपल्याला. याला एक तारी किंवा असा खूप कडक पाक नाही करायचा आहे, त्यामुळे आपण अगदी गुलाबजामसारखा पाक करायचा आहे. याच्यावरची साखरेतला मळ कचरा निघून जावा म्हणून 2 मोठे चमचे दूध टाकून घेतलं आहे. साखर सगळी विरघळली, पाणी उकळायला लागलं की त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, म्हणजे असं साखरेवरची जी मळी असते, काळपटपणा असतो, तो सगळा आपल्याला सहज काढता येतो. शक्य तेवढा आपण काढून घ्यायचा आहे. आपण आता पाक चेक करूया. पाक आपल्याला खूप कडक नको आहे.
पाक आपल्याला फक्त 2 बोटांमध्ये चिकट, आपली बोटं चिकटतील एवढाच हवा आहे, किंवा असं चमच्याने बघायचं, पटकन नाही पडत आहे थेंब त्याचा, तेवढाच पाक आपल्याला हवा आहे. फक्त बोट चिकटतायत, एक तारी दोन तारी असा बिलकुल नाही, दोन्ही बोटं फक्त आपल्याला जाणवतं की चिकटतायत, एवढंच आपल्याला पाक बनवायचा आहे. तर आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण टाकायचं आहे. पण कढई मी खाली उतरून घेतलेली आहे, गॅसवर न ठेवता खाली कढई काढून घेतली आहे आणि बनवलेल्या पाकामध्ये आपण सर्व मिश्रण टाकून सुरुवातीला सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून आपण गॅसवर न ठेवता खाली उतरून आपण त्याच्यामध्ये सगळं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. सर्व छान मिक्स झाल्यानंतर आपण हे गॅसवर ठेवायचं आहे आणि थोडासा त्याला दाटसरपणा येईपर्यंत मंद गॅसवर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी याला चमक आली, थोडंसं दाटसर असं होतं वाटलंय की एक मोठा चमचा किंवा छोटे 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण थोडंसं चमकदार झालेलं आहे. तर मी गॅस बंद केला आहे आणि आपण जे अक्रोड, काजू, बदाम घेतले होते त्याची मी चॉपरवर बारीक अशी भरड करून घेतली आहे. इतकी पातळ भरड झाली की ती आपण हाताने चुरू शकतो. आपण हाताने अशी चुरून घ्यायची आहे, पावडर नाही करायची. थोडे कणसुद्धा राहिले पाहिजेत, पण ती पावडर मऊ असे दाणे त्याचे मऊ असले पाहिजेत, म्हणून मग ते हाताने आपण असे चुरून घ्यायचं आहे. काजू, बदाम आणि अक्रोड आपण 2-2 चमचे घेतलं होतं, ते आपण भरड करून हाताने चुरून घेतलं आहे आणि थोडे पिस्त्याची भरड त्यात आपण टाकणार आहोत. आता मिश्रण आपलं चांगलं थंड झालेलं आहे. अशा प्रकारची त्याची गोळी तयार होते, इतपत आपण थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला आपण मऊ करून घेण्यासाठी बटर पेपरवर किंवा प्लॅस्टिकचा एखादा कागद असेल तर त्याच्यावर आपण अगदी थोडंसं चुरून घ्यायचं आहे. ताटाला चिटकेल म्हणून फक्त आपण कागद वापरायचा आहे. थोडंसं चुरून लगेच गोळी किंवा गोळा बनत असेल तर जास्त चुरण्याची गरज नाही. असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. थोडं थोडं मिश्रण काढून याचे मी असे गोळे बनवून घेतलेले आहेत. याचे 4 गोळे तयार झालेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये बटर पेपर किंवा प्लॅस्टिकचा पेपर ठेवला, कागद ठेवला तरीसुद्धा चालेल.
आणि काजू बदामच्या मिश्रणाचा एक गोळा घेऊन आपण असा ताटामध्ये थापून घ्यायचा आहे आणि त्यावर आपण ड्रायफ्रूटचा जो आपण मिश्रण तयार केला आहे त्यामध्ये वेलची पावडर टाकून घेतली आहे आणि ते मिश्रण आपण यावर पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं प्रेस करून दाबून बसवायचं आहे.
अशी जाड पोळी किंवा हातानेच आपण याची अशी पोळी तयार केली आहे. त्याच्यामध्ये आपण हे सारण मिश्रण भरायचं आहे आणि याला मोदकासारखं किंवा पुरणपोळीसारखं बंद करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा त्याचा असा कचोरीसारखा राऊंड शेप करून हे पुन्हा हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. हाताला जर चिटकतंय असं वाटलं तर थोडंसं तूप लावून आपण हे थोडंसं पसरवून घ्यायचं आहे.
अशाच पद्धतीने दुसरासुद्धा मी उंडा गोळा घेतला आहे आणि त्यावर हे सुकामेव्याचं मिश्रण टाकून आपण हे पुरणपोळीसारखं किंवा मोदकसारखं असं ते सगळ्या बाजूनी गोळा करून घ्यायचं आहे आणि बंद करायचं आहे. मिश्रण आपलं खूप सॉफ्ट आहे, म्हणूनच आपण ताटामध्ये न थापता बटर पेपरवर ठेवत आहोत आणि ते सुद्धा हाताला तूप लावून आपण याचा गोळा बनवून घेतला आहे आणि त्याची जाड अशी रोटी किंवा पोळी बनवून घेतली आहे. ताटामध्ये थापलं तर ते चिकटून बसेल म्हणून आपण पेपरवर करत आहोत आणि मग उचलताना त्याचे शेप बिघडणार म्हणून आपल्याला बटर पेपर ठेवायचा आहे, कारण आपण बदाम भिजवून वाटले आहेत आणि काजूसुद्धा वाटून घेतले आहेत, मिल्क पावडर टाकले आणि पाकामध्ये टाकून आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. आता हे तिन्ही असे बनवून मी एका ताटात ठेवले आहेत आणि बटर पेपरने कवर करून त्याच्यावर एक प्लेट झाकून 3 ते 4 तासासाठी मी हे फ्रीजमध्ये ठेवते आहे. म्हणजे मध्ये भरलेलं सारण आणि ते मिश्रण एकजीव छान पॅक होईल आणि आपल्याला वड्या कापता येतील. 4 तासानंतर मी हे बाहेर काढून घेतलं आहे. आता ते सहज निघतंय, चिकटत वगैरे नाही आहे. आणि मग आपण याचे असे आपल्याला हव्या त्या शेपचे, शक्यतो राऊंडचे असे मध्ये सुरीने मध्ये कापूनच ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. कोणती तरी एक बाजू त्याची बंद राहिली पाहिजे, म्हणजे आतलं जे आपलं मिश्रण आहे, सारण आहे ड्रायफ्रूट्सचं, ते पडणार नाही. म्हणून मग असा राऊंड करून त्याचे आपण पीस केलेले आहेत. नाहीतर मग सगळ्या बाजू त्याच्या ओपन झाल्या, किनारीतून तो सर्व असलं ड्रायफ्रूटचं आपला मिश्रण आहे ते बाहेर पडेल, म्हणून मग आपण असं राऊंड शेप देऊन त्याचे कट केलेले आहेत. अशा पद्धतीने आपण ही मिठाई तयार करून घेतली आहे, प्लेटमध्ये काढली आहे. केसरचे 10-15 धागे मी पाण्यात भिजवून ठेवले होते, ते ब्रशने मी याच्यावर लावून घेते आहे आणि त्यावर आपण सुकामेवा लावायचा आहे. आणि माझ्याकडे गोल्डन बॉल्स आहेत, ते सुद्धा मी याच्यावर ठेवलेले आहेत सजवण्यासाठी. तुम्ही तुमच्या आवडीचा सुकामेवा वगैरे ह्याच्यावर ठेवू शकता. पिस्त्याचे काप किंवा बदामाचे मोठे तुकडेसुद्धा लावू शकता.
रक्षाबंधनसाठी आपली मिठाई तयार झाली आहे.
काजू कतलीचाच प्रकार थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवला आहे. तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने रक्षाबंधनसाठी मिठाई बनवून पहा. आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.